त्यानं खूप पाप केलंय, आता त्याला फेडावं लागणार आहे, तो आता सुटणार नाही. वाल्मिक कराडचा चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीवर मनोज जरांगे यांची अंतरवालीत प्रतिक्रिया. वाल्मिक कराडचा पाठीराखा मंत्री आहे, तो सुद्धा आता यात यायला पाहिजे, जरांगे. देशमुख कुटुंब तुमच्या घरी आलंय, त्या कुटुंबाचा अपमान होईल अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेऊ नये, जरांगे. बीड ज प्रकरणातील आरोपी सुटला तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका असून आरोपी देशमुख कुटुंबांना मारून टाकू शकतात, जरांगेंनी व्यक्त केली शंका. न्यायदेवता न्याय करेल, आरोपींना फासावर लटकवेल, जरांगेंचा विश्वास. बीड प्रकरणातील एक जरी आरोपी सुटला तर राज्य बंद पाडू, जरांगे यांचा इशारा. तुमचं कुटुंब म्हणून तुम्हाला देशमुख कुटुंबाकडे पाहावं लागणार आहे, जरांगेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना साकडं. तुम्ही जर एखाद्या आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही, मनोज जरांगे. त्यानं खूप पाप केलंय, आता त्याला फेडावं लागणार आहे, तो आता सुटणार नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी वाल्मिक कराडच्या चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीवर दिली आहे. वाल्मिक कराडचा पाठीराखा मंत्री आहे, तो सुद्धा आता यात यायला पाहिजे अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. देशमुख कुटुंब तुमच्या घरी आलंय, त्या कुटुंबाचा अपमान होईल अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेऊ नये असं आज दिनांक बावीस रोजी बुधवारी बारा वाजेच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत माध्यमांशी बोलताना म्हणाले. बीड प्रकरणातील आरोपी सुटला तर देशमुख कुटुंबांच्या जीवाला धोका असून आरोपी देशमुख कुटुंब मारून टाकू शकतात अशी भीती देखील जरांगे यांनी व्यक्त केली आहे. न्यायदेवता न्याय करेल, आरोपींना फासावर लटकवेल असा विश्वास जरांगे यांनी व्यक्त केलाय. धनंजय मुंडे टोळ्या उठवून मला जातीयवादी म्हणतोय अशी टीका जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बीड प्रकरणावरून केली आहे. बीड प्रकरणातील एक जरी आरोपी सुटला तर राज्य बंद पाडू असं म्हणत तुम्ही जर एखाद्या आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय.
नाही, ते सुटत नाही आता. आता ते सुटत नाही, लय पाप केलंय त्यांनी. ते त्यांनी त्याला ते फेडावंच लागणार आहे आता. आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे, कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे, हा तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता. कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. ते सरमाड्या का खरमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे. आयला ते का दिसलं की नाही राव, कोण मीडियात नाही, कोणत्या चॅनलला नाही, कशाला नाही, या काही काही हजारों दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली, त्याला काय करायची एवढेच कणिक भरून पैसे असते ना, एवढे त्याचे आहे का ते? हे शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा.
हे पाप याने केलं, फेडायची याला वेळ आली आता, हा, त्याच्यासाठी पाप केले, ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे, म्हणून ते सुटत नाही आता. आमची मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे, एकही आरोपी सुटणार नाही. दुसरं आणखीन एक याला जोडून आहे की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय, त्या कुटुंबाचा अपमान होईल, त्यांना न्याय मिळणार नाही, अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ नये, कधीच घेऊ नये. जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका आहे, ते कुटुंब मारून टाकू शकते. म्हणून एकही आरोपी सुटता कामा नये. आता त्याला कोणची कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही, मला माहित पण नाही ते काय आहे ते, पण सरकारने त्याला सुटून देता कामा नये आणि न्यायदेवता न्यायच करेल. यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के, कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या, इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत, हे सामाजिक संतुलन सगळं बिघडवते. त्यामुळे याला जातपात काय कळत नाही, याला जात पात कळत नाही. यांना जर जातपात कळत असती ना तर धनंजय मुंडेच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथं, ती उठलीच नसती यांच्यामुळे. आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली. याला जातपात काय नाही, पैसे लागतात फक्त, पैसे, छेडछाडी, बलात्कार, डाके टाकणं, चोऱ्या करणं, चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येते. लोकांच्या जमिनी हडपणं, प्लॉट हडपणं हे कामं करतो. याला जातीपातीचं नाही देणं गेलं. दुसऱ्या जातीवादी म्हणता येईल याच्या टोळ्या आंदोलन करती, कुठं रास्ता रोको करती, माझ्या विरोधात उठितो ह्यो धनंजय मुंडे बेट्या तो का तुला ना पंचवीस चौकशी होऊन दे, तुला दाखवतो परळीपासून मुंबईपर्यंत तो काय काय. ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे उभारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता. त्यांना टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो. मी वंजाऱ्याला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमांना, अठरा पगड जातीच्या बारा बोलीच्या दारांना कोणाला बोललो का? एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं नाही. टोळ्याला बोलायचं नाही का? खून करणारे त्याला धडा शिकवला नाही पाहिजे का? माजून द्यायचं का? याला लोकांना कापू द्यायचं का? जातीवाद म्हणजे काय? आणि मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं, त्याच्याकडे जातीनं बघितलं जात नाही. ह्यो ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो, जातीच्या आडून लपतो, पदराच्या आडून लपायला लागला. आता पाप तू करणार, फेडायचं पण तुलाच. म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला, आणखी सीसीटीव्ही मिळाले, सामूहिक कट रचला, तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली, त्याच्यानंतर खून केला. याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे? याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे? आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे, खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत, त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला, त्यांना मोक्यात घ्या, एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना, आणि ते सगळ्यांचे नार्को टेस्ट करा. दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं, यांना गाड्या कोणी दिल्या, यांना घरं कोणी दिले, पैसे कोणी दिले, यांच्या पाठीशी कोण उभा होतं, ते सगळे सांभाळणारे सुद्धा आरोपी होणं गरजेचं आहे. मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते, त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकारमधल्या, कोणाकोणाला मदत घेतली, हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे. कारण राज्य काही एक जण चालवित नाही, ते मुख्यमंत्री सभेत लक्षात ठेवा. हा, त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जीवावर जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल, यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे, राज्यच बंद पाडणार आहेत, आम्ही सोडणार नाहीत. मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत आहे, कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते, कुटुंब तुमच्याकडे आलं होतं. हा, त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असं एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचललो नाही, एक सुद्धा. कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा. हो, हे मारून टाकणार आहेत त्या कुटुंबाला, यांच्या जीवाला धोका आहे. एकही सुटता कामा नये, ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. कुटुंब तुमच्या घरी आलंय, तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे. तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला, वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही, ती रोष तुम्हाला परवडणार नाही. परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो की मुख्यमंत्र्यांवरती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत, ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही, ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही. पण जर सुटला तर सामना आमच्या संग आहे.
अ, त्यानंतर तुमची काय भूमिका असणार? कारण अ,